नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारनं प्रत्येक विभागामध्ये युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या नियुक्त्या केल्या होत्या. त्यांना मानधनही सुरू करण्यात आलं होतं. पण निवडणुका संपल्यानंतर मात्र त्यांच्याकडे उपेक्षेच्या दृष्टीनं पाहिलं जात आहे. सुरुवातीच्या सहा महिने मानधन मिळाल्यानंतर पाच महिन्याची मुदतवाढ देखील देण्यात आली आहे. मात्र या मुदतवाढीमध्ये काही जणांना पगार देखील मिळाला नाही. सरकार आल्यानंतर मात्र महायुती सरकार युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आता विविध संघटना युवा कार्य प्रशिक्षणार्थींना न्याय मिळवून देण्यासाठी पुढे येत आहेत. त्यातच श्री संत गाडगेबाबा मानव मित्र संघटनेच्या वतीनं परभणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलं आहे. युवा कार्य प्रशिक्षणार्थींना सरसकट नोकरीमध्ये सामावून घ्यावे, तसेच त्यांना वेळेवर मानधन द्यावे, अन्यथा येणाऱ्या काळात मोठे आंदोलन उभारणार असल्याचा इशारा तुकाराम बाबा महाराज यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे दिला आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बारा तारखेला जे जी आर निघाला त्यामध्ये Ladka bhau योजना जी महाराष्ट्रामध्ये आली होती, त्या अनुषंगाने तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र एकनाथजी शिंदे साहेबांनी लाडकी Ladka bhau योजना काढली. त्यामध्ये सहा महिने सरसकट जॉईनिंग दिलं आणि सहा महिन्यानंतर पुन्हा काम देतो हेही सांगितलं होतं निवडणुकीच्या पूर्वी. त्यानंतर त्यावरती आम्ही आंदोलन केले, अनेक वेगवेगळ्या पद्धतीने सरकारला जाग जा विचारायचा प्रयत्न केला आणि त्याच अनुषंगाने दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्यमंत्री, आताचे मुख्यमंत्री माननीय देव-, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी चांगल्या पद्धतीने पाच महिने सरसकट, माझा मुद्दा आहे का सरसकट जॉईनिंग करा आणि अशा पद्धतीची भूमिका दिली, परत मी मिळणार पण नाही हेही सांगितलं. पण आज परभणी या ठिकाणी माननीय कलेक्टर साहेबांची भेट झाली, तब्बल एक पाच दहा मिनिट चर्चा झाली. त्याच्यामध्ये नवीन काही निष्कर्ष तयार केले आहेत, जे रिलेटिव्ह आहेत त्यांना त्या ठिकाणी घेतलं जाणार नाही, हे, अ, आस्थापनामध्ये तुम्ही जावा किंवा पंचायत समितीमध्ये जावा किंवा जिल्हा परिषदमध्ये जावा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून जावा. कलेक्टर साहेब हे आमचे मायबाप आहेत, त्यांच्यावर त्यांच्यावर जबाबदारी आहे. आम्ही ह्या जिल्ह्यातल्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये जाऊन तिथं तिथं त्या माणसाची जबाबदारी दिलेली आहे. माझी विनंती आहे सरकारला, एकच विनंती आहे, ज्या पद्धतीने मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले कुठलीही शिलता नाही, कुठलीही अट नाही, कुठलाही नियम नाही, जसं सांगितलं त्याच पद्धतीने सरसकट जॉईनिंग झालं पाहिजे. त्यामध्ये नातेवाईक असतील, हे असतील, ते असतील, नवीन निष्कर्ष असतील, हे काही नाही. आम्ही लाडकी बहीण म्हणून काम करत नाही, तर लाडका भाऊ म्हणून काम करून कष्ट करून हे मुलं पगार मिळवतात. माझी विनंती आहे, असा पगार किती देणार आहे तुम्ही? सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार. तरी देखील तुमची जर अशी परिस्थिती असेल तर आम्ही ह्या ठिकाणी अठ्ठावीस तारखेला अमरण उपोषण सरकारने आम्हाला फसवलेलं आहे आणि त्याच्या विरोधामध्ये राज्य लेवलचं उपोषण ह्याच ठिकाणी आणि परभणीमध्ये करणार आहे.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, डीएनए मराठी, परभणी.